महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभाग आणि महावितरणकडून मीटर रिडिंगमध्ये सुलभता यावी या कारणास्तव घरगुती मीटर्स बदलण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्रभर हे मीटर बदलण्याचं काम सुरू आहे, पण या मीटरविषयी योग्य माहिती नसल्यामुळं घरगुती वीज ग्राहकांकडून या मीटर बदलण्याच्या प्रकारांना मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. त्यातच मीटर बदलण्याचा ठेका उद्योगपती अदानीशी संबंधित इलेक्ट्रॉनिक्स कंपनीला दिल्यामुळं जनतेमधून आणखी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. जनतेमधून होत असलेल्या तीव्र विरोधामुळे संबंधित ठेकेदार कंपनीकडून महावितरणच्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरून वीज ग्राहकांची फॉल्टी असणारी मीटर्स बदलण्याच्या नावाखाली नवीन मीटर्स बसवली जात आहेत. त्यावेळी या नवीन मीटर्स विषयी ग्राहकांना योग्य माहितीही दिली जात नाहीये. सोबतच बंद असणारी घरे शोधून त्या ग्राहकांची परवानगी न घेता देखील मीटर बसवण्याचं काम जोरात सुरू आहे. या अशा प्रकारांमुळे महावितरणविषयीचा लोकांचा राग आणखीन वाढतो आहे. दोन दिवसापूर्वी राधानगरी तालुक्यातील राशिवडे या गावात अनेक ठिकाणी अशी मीटर्स बदलण्याचं काम झालं. बंद असणारी घरे आणि फक्त महिला असणाऱ्या घरांमध्ये कसलीही पूर्वसूचना न देता अचानक ठेकेदार कंपनीकडून मीटर्स बदलण्यात आली. हा प्रकार समोर आल्यानंतर नागरिकांनी एकत्र येत महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला. नागरिकांचा वाढता रोष पाहून संबंधित ठेकेदार कंपनीचे कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी आणि राशिवडे बुद्रुक येथील ग्रामस्थांची ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बैठक पार पडली. त्यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनीही ग्रामस्थांची भूमिका योग्य असल्याचे सांगून ठेकेदार कंपनीला यापुढे राशिवडे गावात नवीन मीटर्स बसवायची नाहीत, तसेच जी मीटर्स बदलली आहे तिथे पुन्हा जुनीच मीटर बसवण्यास सांगण्यात आले. राशिवडेकर ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या निर्णयापुढे महावितरण सोबतच संबंधित ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी सपशेल माघार घेत जी मीटर्स बदलली आहे तिथे पुन्हा जुनीच मीटर बसवली आहेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.